सर्वांना जय जिजाऊ. मी गजानन खंदारे, कार्यकारी संस्थापक मराठा लग्न अक्षदा. मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून लग्न कशी जुळतात याबाबतचा हा छोटेखानी व्हिडिओ. तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून पुढच्या चार ते पाच मिनिटात देण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुम्हाला फोन करायची गरज पडणार नाही, त्याच्यामुळे तुमचाही वेळ जाणार नाही आणि आम्हालाही त्या गोष्टीचा त्रास होणार नाही. मराठा लग्न अक्षदा काय आहे, तर मराठा सेवा संघाच्या विचारधारेतून गेल्या पाच वर्षापूर्वी मराठा लग्न अक्षदा या सामाजिक प्लॅटफॉर्मची स्थापना केली. सुरुवातीला व्हॉट्सअपचे ग्रुप स्थापन केले, त्याच्यानंतर चार सहा महिन्यांनी आम्ही एक आमचं स्वतःचं ॲप्लिकेशन तयार केलं. ते तुम्हाला वापरण्यासाठी अगदी निःशुल्क आहे. मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून लग्न जुळतात का हा प्रश्न जर कोणी विचारत असेल तर हा एक सामाजिक प्लॅटफॉर्म आहे आणि या माध्यमातून लग्न जुळण्यास मदत होते आणि बरीच लग्न या माध्यमातून जुळलेली आहेत. जवळपास पाचशे पेक्षा अधिक लग्न या माध्यमातून जुळलेली आहेत. मात्र हे सांगत असताना आम्ही कुठेही कोणत्याही गोष्टीसाठी कुणालाही पैशाची मागणी करत नाही किंवा हा कुठलाही व्यवसाय नाही किंवा आमच्या माध्यमातून लग्न जुळतात असा दावा आम्ही कुणालाच करत नाही. कुणाचेही बायोडाटा किंवा मोबाईल नंबर आम्ही परस्पर कुणालाही शेअर करत नाही. आता मराठा लग्न अक्षदाची कार्यपद्धती कशी आहे ते अगदी थोडक्यामध्ये समजून घेऊ. सर्वप्रथम तुम्ही प्ले स्टोअरला मराठा लग्न अक्षदा इंग्रजीत किंवा मराठीत टाईप करा किंवा गुगलला सर्च करा मराठा लग्न अक्षदा. हे केल्याच्या नंतर तुम्हाला एक ॲप डाउनलोड होईल. ॲप डाउनलोड झाल्याच्या नंतर त्याच्यावर तुमचा सिम्पली मोबाईल नंबर टाकायचा, ओटीपी येईल. सबमिट केल्याच्या नंतर ओटीपी आला की तो तुमचा चार अंकी ओटीपी टाका. त्याच्यानंतर एक पहिलं पेज ओपन होईल, त्याच्यामध्ये तुमचं नाव, तालुका, जिल्हा निवडा. जर तुम्हाला ती लिंक कोणा शेअर केली असेल त्याच्यामध्ये तुमचा रेफरल I D टाका त्या मित्राचा, म्हणजे त्याला पन्नास पॉईंट मिळतील. ते कशासाठी ते पुढे सांगतोय. त्याच्यानंतर त्याला एक पासवर्ड सेट करा, एक दोन तीन चार किंवा तुम्हाला जो आवडेल तो. आणि त्याला सबमिट केल्याच्या नंतर एक प्रोफाईलचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल की ज्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या स्लाइड्स आणि माहितीसाठी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. की त्या स्लाइड्समध्ये आम्ही वेळोवेळी सूचना देत असतो की जेणेकरून ते आपण वाचल्या पाहिजे. सगळ्यात खाली जे तळाशी आहे तर सेटिंग, ब्लॉग आणि रिक्वेस्ट हे तीन ऑप्शन तुम्हाला दिसतात. ब्लॉगवर जर गेले तर तुम्हाला विवाह फसवणुकीपासून सावध करणारी वेगवेगळी माहिती त्या ठिकाणी दिसेल. मराठा लग्नाक्षदाचा उद्देश हाच आहे की विवाहाच्या माध्यमातून ज्या काही राज्यभरात फसवणुकी होतात मोठ्या प्रमाणामध्ये गोरगरिबांच्या, तर त्या फसवणुकीपासून सावध करणं हा मेन उद्देश मराठा लग्नाक्षदाचा आहे. तर त्या ब्लॉगची आपण माहिती घ्यावी. तिथं तुम्हाला काही आमचे व्हॉट्सअपचे ग्रुप सापडतील, ते आपण आपल्या विभागाचा ग्रुप जॉईन करण्याचा प्रयत्न करावा. सेटिंगचं बटन कशासाठी आहे ते तुम्हाला सांगतो. त्याच्यानंतर वरती तुम्हाला जे काही प्रोफाईल्स आहेत, म्हणजे मुलांच्या आणि मुलींच्या बायोडाटाची जे काही लिस्ट आहे, तर तिथे एक माय प्रोफाईलचं एक ऑप्शन दिसतं. त्याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला तिथे तुमची माहिती भरता येईल. त्या ठिकाणी सगळी माहिती तुम्ही व्यवस्थित भरली पाहिजे. अर्धवट माहितीच्या आधारे लग्न जुळत नसतात हे लक्षात घ्या.
दोन फोटो अपलोड करायचे, शेवटी तुमचं ओळखपत्र अपलोड करायचं. मुलांच्या बाबतीत वय, शिक्षण, कौटुंबिक पार्श्वभूमी, घरात कोण कोण राहतं, घरी काय काय आणखी मालमत्ता आहे, व्यवसाय काय आहे, तर घराचं एकूण सामूहिक उत्पन्न किती आहे, तुम्ही मध्यमवर्ग गरीब कुटुंबातले आहात ते कुठल्या कुटुंबात, सगळी माहिती व्यवस्थित भरा. जर तुम्हाला भरता येत नसेल तर एखाद्या हुशार मित्राकडून भरून घ्या. सगळं मराठीत आहे, सोपं आहे. मुलींच्या बाबतीत अपेक्षा ठळकपणे लिहा. जर तुम्ही अपेक्षा लिहित नसाल तर येणारे बायोडाटे किंवा तुम्हाला त्रास होत राहील. आणि त्याच्यानंतर त्याला टर्म्स अँड कंडिशन ऍक्सेप्ट करून तिथं सगळ्या मराठीमध्ये सूचना लिहिलेल्या आहेत. दोन फोटो अपलोड केल्याच्या नंतर किंवा बायोडाटा अपलोड केल्याच्या नंतर तिसऱ्या ठिकाणी तिसऱ्या फोटोच्या ठिकाणी तुम्ही ओळखपत्र अपलोड करायचं आणि त्याला सबमिट करायचं. ते आम्हाला कळतं. त्याच्यानंतर तुम्ही कुणालाही रिक्वेस्ट टाकू शकता किंवा प्रोफाईल न नोंद करताही तुम्ही रिक्वेस्ट टाकू शकता. मात्र तुमचा त्या मुलीसोबत किंवा मुलींच्या पालकासोबत संवाद होईलच असं नाही, कारण तुम्ही कुणालाही रिक्वेस्ट टाकसाल आणि तुमची काही माहितीच नाही तर यातून ती रिक्वेस्ट पुढे जाण्याची शक्यता कमी असते. हे सगळ्या याच्यासाठी खुलं केलं की तुमच्या फोन कॉलचा खूप आम्हाला त्रास होतो म्हणून आम्ही ते खुलं केलं. ते झाल्याच्या नंतर तुम्ही खाली एक तुमचं एक ड्रॉपडाऊन आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचा विभाग निवडू शकता. तुमच्या विभागातल्याच प्रोफाईल त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आणि त्या प्रोफाईल त्याच्यातून तुम्ही निवडू शकता. त्या लिस्टिंगच्या पेजवर प्रथम विवाह, दुसरा विवाह या प्रोफाईल सुद्धा पाहू शकता. आणि या सर्वात तुम्हाला कुठल्याही प्रोफाईलला तुम्ही ओपन केलं तर तिथं फक्त तुम्हाला मोबाईल नंबर दिसणार नाही, बाकी सगळी माहिती तुम्हाला त्या मुलाची किंवा मुलीची दिसेल. त्याच्यातून लग्न जुळण्यासाठी ही माहिती पुरेशी असते, मात्र मोबाईल नंबरची गरज असते. मात्र जिथं कुठं मोजतं जुळतं असेल तर तिथे आम्ही संवाद साधण्याचा प्रयत्न करत असतो. आणि ही माहिती पाहिल्याच्या नंतर तुम्हाला फोटो खाली एक रिक्वेस्टचं बटन दिसते. तुम्ही जर ती प्रोफाईलशी संपर्क करायचा असला तर ती रिक्वेस्ट तुम्ही टाकली पाहिजे. त्यापूर्वी तुम्हाला प्रत्येक बायोडाटा ओपन केल्याच्या नंतर एक लग्न अक्षदा संबंधी माहिती देणारी जाहिरात तुम्हाला दिसते, स्लाइड दिसते. जसं की उदाहरणार्थ आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची जाहिरात दिसते की पुणे विभागाचा ग्रुप जॉईन करा, नाशिक विभागाचा जॉईन करा, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र किंवा मुंबई विभाग किंवा विधवा विधूर यांचा ग्रुप जॉईन करा. त्या पट्टीवर जर तुम्ही क्लिक केलं तर खाली व्हिजिट लिंकचा ऑप्शन दिसते, त्याच्यावर तुम्ही ती ग्रुपला डायरेक्ट जॉईन होऊ शकता किंवा अजून काही मत जाहिरातीचे मजकूर दिसतात त्याच्यावर तुम्ही क्लिक करून ते पाहू शकता. आणि त्याच्यानंतर रिक्वेस्ट टाकल्याच्या नंतर ती ऍडमिन सेक्शनला येते. आम्ही सुद्धा तुमच्यासारखंच कामं करतो, नोकरी करतो आणि ते करत असताना सकाळ संध्याकाळ जो काही आम्हाला थोडाफार वेळ भेटतो तर त्या वेळेमध्ये त्या रिक्वेस्ट आम्ही पडताळणी करतो. जर तिथं विसंगती आढळत असेल, मुलगी एम बी बी एस आहे, मुलगा बारावी झालेला आहे, तर हे लग्न जुळणं शक्य नसतं आणि ती रिक्वेस्ट जर आम्ही ॲज it is forward केली तर ते लोक आम्हाला मूर्खात काढणार. किंवा बरीच विसंगती आहे, मुलगी चंद्रपूरमधली आहे, मुलगा नाशिकमधला आहे, हेही लग्न जुळणं शक्य नसतात. तर अशा ह्या रिक्वेस्ट आपण टाळाव्यात. एका रिक्वेस्टसाठी तुम्हाला पन्नास पॉईंट्स लागतात. सुरुवातीला तुम्ही दोन रिक्वेस्ट फ्रीमध्ये टाकू शकता. खाली जे ब्लॉगचं सेक्शन आहे तर त्या ब्लॉगच्या सेक्शन जर तुम्ही ब्लॉग जर शेअर केला व्हॉट्सअप ग्रुपवर किंवा फेसबुक ग्रुपवर तर त्या ठिकाणी तुम्हाला त्या शेअरच्या बदल्यात पाच पॉईंट्स मिळतात. म्हणजे असे जर दहा ब्लॉग तुम्ही शेअर केले तर त्याच्या बदल्यात तुम्हाला पन्नास पॉईंट्स मिळतील. किंवा खाली जे सेटिंगचं बटन आहे तर त्या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर शेअर ॲपची लिंक येते, ती तुमच्या मित्राला, नातेवाईकाला किंवा व्हॉट्सअप ग्रुपला जर शेअर केली आणि त्याच्यासोबत तुमचा रेफरल कोड जातो, तो जर त्यांनी डाउनलोड केल्याच्या नंतर त्या लिंकद्वारे जर रेफरल कोड जर त्यांनी सबमिट केला तर त्या बदल्यात तुम्हाला पन्नास पॉईंट्स मिळतात. म्हणजे असे जर तुम्ही दहा मित्रांना जर शेअर केलं तर म्हणजे दहा मित्रांना त्याला माहिती होईल आणि त्या बदल्यात तुम्हाला पन्नास दहा पाचशे पॉईंट्स मिळतील. म्हणजे दहा रिक्वेस्ट तुम्ही टाकू शकता. म्हणजे आम्ही जशी मेहनत घेतो तशी तुम्ही सुद्धा घेतली पाहिजे, कारण ही जी रेडीमेडची किंवा दुसऱ्यावर अवलंबून राहायची सवय लागलेली आहे तर ती कुठेतरी मोडीत निघाली पाहिजे. आणि विवाह हे सगळ्यांच्या मध्यस्थीने घडत असतात. दलाल, विवाह संस्था यांच्या मार्फत विवाह अजिबात जुळत नसतात, हे पहिल्यांदा ध्यानात घ्या. ते वारंवार आम्ही सांगत असतो. आणि जर ज्यांना कोणाला ते असे शेअर ॲप वगैरे करायचं नसेल किंवा मित्राला डाउनलोड करायला सांगितलं नसेल तर त्यांनी दहा वीस रुपये खर्च करून ते पॉईंट त्या बदल्यात विकत घ्यावे. पैसा कमावणे हा अजिबात उद्देश नाही, कारण अडीच ते तीन हजार रुपये आम्हाला महिन्याचा याचा खर्च येतो आणि मोठ्या मुश्किलनं हजार बाराशे रुपये त्याच्यातून जमा होतात. तर असो, तो उद्देश नाही. या पद्धतीनं हे कार्य चालतं. मदतीसाठी खाली काही ऑप्शन आहेत, ब्लॉगवर काही सूचना आम्ही टाकत असतो, त्या पाहाव्या. कुणीही आम्हाला विवाहासाठी फोन करू नये, फोन करून त्रास देऊ नये. गरीब घरच्या मुली, कमी शिकलेल्या मुली, अनाथ आश्रमातील मुली ही सगळी फसवणुकीची साधनं आहेत, हे लक्षात घ्या. लग्न जुळणं हे ओळखीत, नात्यागोत्यात आणि आपल्याच भागात जुळत असतात, ही गोष्ट ध्यानात घ्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ योग्य वाटत असेल तर इतरांना शेअर करा, योग्य नसेल वाटेल तर चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर अनसबस्क्राईब करा. रील्स पहा, आमचं काही घेणं देणं नाही. तुर्तास धन्यवाद. जय श्रीराम.